Daryapur येथील प्रतिष्ठित व्यापारी तथा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री राधेश्यामजी टावरी यांचे मेहेर नगर येथील टावरी यांचे निवासस्थानी येथे एक दिवसीय गुरुपुष्पदिनी संत गजानन महाराज पारायणच्या आयोजन करण्यात आले होते. सकाळी 8 वाजता गजानन महाराजांच्या प्रतिमेची तथा पुष्पहार अर्पण सौ पुष्पा राधेश्यामजी टावरी व श्री राधेश्यामजी टावरी या उभयतांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर पारायण वाचिका छायाताई इंगळे यांचे प्रथम स्वागत करण्यात आले. या पारायणामध्ये बनोसा बामणी दर्यापूर साईनगर परिसरातील जवळपास 250 गजानन भक्त महिला सहभागी झाले असल्याचे अमित टावरी यांनी सांगितले. उपस्थित सर्व महिलांना केळी फराळाचे महाप्रसाद सुद्धा वाटप झाले व त्याचबरोबर आज सायंकाळी महाप्रसाद सुद्धा यांच्यासाठी आयोजित केला होता. Rameshwar Makode, the sting operation news, Daryapur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.